SANGLI जिल्ह्यात आयपीएल सट्टा जोमात, यंत्रणा कोमात. आयपीएल क्रिकेट सामन्यांवर मिरजेत जोरदार सट्टा सुरू आहे. यावर्षी चेन्नई सुपर किंग्ज विजेतेपदासाठी सट्टा बाजारात फेवरेट आहे. बेटिंग ॲप आणि हॉटलाईनवरून प्रत्येक सामन्यावर लाखो रुपयांचं बेटिंग लावण्यात येत आहे. बेळगाव जिल्ह्यातील क्रिकेट बेटिंगचे देखील नियंत्रण मिरजेतून करण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी आयपीएल क्रिकेट सामन्यावर लाखो रुपयांचा सट्टा लावला जातो. कोण जिंकणार यावर सर्वाधिक सट्टा लावला जातो. गेल्या वर्षी मुंबई इंडियन्स सट्टा बाजारात फेवरेट होती. यावर्षी चेन्नई सुपर किंग्ज ही विजेतेपदासाठी सट्टा बाजारात फेवरेट आहे. प्रत्येक सामन्यात चेन्नई सुपर किंग्जला सर्वात कमी म्हणजे एक रुपयाला एक रुपया दर दिला जात आहे. त्यापाठोपाठ मुंबई इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद या संघांना बेटिंग लावले जात आहे. मिरजेत घेतले जाणारे बेटिंग हे स्वतंत्र ॲपवरून घेतले जात आहे. यासाठी मिरजेतील बेटिंग बुकींनी स्वतंत्र ॲप तयार केलेलं असून त्यासाठी एजंट देखील नेमले आहेत. SANGLI जिल्ह्यातील बुकींनी नेमलेल्या एजंटाकडे ॲपवरून बेटिंग लावण्यासाठी पैसे रोख भरावे लागतात. त्यानंतर त्यांना I D आणि पासवर्ड दिला जातो. ग्राहकांच्या नावाने आलेल्या या आय डीवरून प्रत्येक सामन्यात कोणता संघ जिंकणार, किती धावा काढणार, कोणता फलंदाज किती धावा काढणार, कोणता गोलंदाज किती बळी घेणार, महत्त्वाच्या आणि अटीतटीच्या सामन्यात किती षटकार होणार यावर मिरजेत जोमात बेटिंग सुरू आहे. ड्रग्जमुळे SANGLI जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. SANGLI जिल्हा हा राज्यामध्ये प्रसिद्ध झाला आहे. त्यामुळे SANGLI पोलीस काय करतात असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.